नमस्कार मी विशाखा गरोडकर इंडिया न्यूज ट्वेंटी वन मध्ये आपले स्वागत करते कॉलेज ऑफ बीटेक बायोटेक्नॉलॉजी अँड फूड टेक्नॉलॉजी महाडचे विद्यार्थी आविष्कार दोन हजार चोवीस पंचवीस स्पर्धेमध्ये प्रथम नुकत्याच पार पडलेल्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीच्या आविष्कार दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये श्रीभैरवनाथ निसर्ग मंडळ संचालित कॉलेज ऑफ बीटेक बायोटेक्नॉलॉजी अँड फूड टेक्नॉलॉजी महाड येथील विद्यार्थ्यांनी आविष्कार दोन हजार चोवीस पंचवीस साठी वेगवेगळ्या गटातील स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता सदर स्पर्धेमध्ये कॉलेज ऑफ फूड टेक्नॉलॉजी महाड येथील फुटानकर प्रथम अमित आणि खोपकर वैष्णव संजय या दोन विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकावला यशस्वी विद्यार्थी व मार्गदर्शक यांचे प्रशासन प्राचार्य शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी अभिनंदन केले इंडिया न्यूज ट्वेंटी वनच्या वतीने यशस्वी विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन धन्यवाद